काय हो, उपवासाच्या दिवशी तीच तीच साबुदाण्याची खिचडी आणि वरईचा भात खाऊन कंटाळा आलाय ना? चला मग असे उपवासाचे आप्पे एकदा नक्की करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळे म्हणतील आम्ही पण आज उपवास करणार. तर त्यासाठी एक वाटी वरई आणि अर्धी वाटी साबुदाणा 2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं. आता त्याला थंड करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. त्यानंतर त्यात एक वाटी दही, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचं व 10 मिनिटे रेस्टसाठी ठेवून द्यायचं. 10 मिनिटानंतर त्यात चिमूटभर सोडा व चवीपुरतं मीठ टाकायचं. मग लगेच इकडे आप्पे पात्र घ्यायचं, त्यात थोडं थोडं तेल टाकायचं आणि एक एक चमच बॅटर त्यात टाकायचं. आता याला लो गॅसवर 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवायचं. नंतर झाकण काढून आप्पे असे दुसऱ्या साईडने पण छान भाजून घ्यायचं. आता मस्त आपले आप्पे तयार आहेत. जसे दिसायला भारी झालेत ना, तसेच खायला सुद्धा एक नंबर झालेत. तर या नवरात्रीत नक्की करून बघा.